WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
पित्ताचा तरी त्रास का होईना आहे, पोट साफ होत नाही, गॅसेसचा प्रॉब्लेम, मुळव्याध, मुतखडा सगळ्यांच्या घरापर्यंत एक एक आजार येऊन पोहोचलेला आहे. आणि कुणाच्या तरी कुटुंबामध्ये सांगितले की आपण साबण वापरला पाहिजे, टूथपेस्ट वापरली पाहिजे आणि निरोगी राहिलं पाहिजे, किंवा तुळशीचा वापर घरामध्ये आहे पण आपण करत नाही आहे. ज्याच्या हे बेटाडीन आहे जे जखम साफ करण्यासाठी वापरलं जातं, त्याचा एक डाग पांढऱ्या कपड्यावरती पडला तर ते डाग लवकर निघत नाही, एवढं हार्ड ते केमिकल असतं. मी सरांना विनंती करतो की ते केमिकल या ग्लासमध्ये टाकायचं आहे. ग्लासमध्ये हे केमिकल टाकलेलं आहे, आहे बरोबर, समान आहे. या ठिकाणी हा ग्लास ठेवतो, या ठिकाणी हा ग्लास ठेवतो. दोन साबण आहेत, हा डव साबण आहे तो ह्या ग्लासमध्ये सोडलेला आहे. इकडे कडुनिंबाचा, तुळशीचा, पुदिन्याचा साबण आहे तो या ग्लासमध्ये सोडलेला आहे. मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या याच्यामध्ये एक, तुम्ही फक्त निरीक्षण करायचं आहे. दोन्हीनी पण काय केलं पाहिजे, साबणाने काय केलं पाहिजे, अंग स्वच्छ केलं पाहिजे. म्हणजे हे केमिकलयुक्त पाणी काय केलं पाहिजे, स्वच्छ केलं पाहिजे. काय होतंय बघा, मी हलवतोय, सरी हलवतायत. आज डव साबण चांगला म्हणून मार्केटमधून आपण आणतो, जाहिरात बघून आणतो. तुम्हाला दुसऱ्याने कोणी सांगितलं नाही, फक्त कुठं बघितले आपण, टीव्हीला जाहिरात म्हणून बघितलं. काय झालं बघा, दोन्हीमध्ये बघितलं तर एक जसं आहे तसंच शिल्लक राहिलं आणि याचा काय झाला, पाण्याचा कलर बदलला, म्हणजे हे स्वच्छ व्हायला लागलं. आणि हे आपण कितीही वापरलं तरी आपले काय होतात, अंगावरची घाण जाणार नाही, बॅक्टेरिया कमी होणार, फक्त वास आणि केमिकल एवढंच फक्त आपल्याकडे येतं. आणि आपल्याला स्किन मधला सगळ्यात भयंकर आजार आता जवळपास आलेला आहे सोरायसिस. म्हणजे इकडं तो हळूहळू हळू घेऊन जातो, बरोबर. सुरुवातीला काय असतं, फंगल इन्फेक्शन, आणि वाढत वाढत जाऊन कुठपर्यंत घेऊन जातं, सोरायसिस. फक्त काळानुसार आपण बदललो, परंतु पूर्वजांनी जे सांगितलं ते विसरलो.
एकच आहे जे गडबडीच्या वेळी आता काय आपण कडुनिंबाची पानं वगैरे आणायला जाणार नाही, तर कडुनिंबाचा, तुळशीचा, पुदिन्याचा जो साबण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे तर त्याचा तुम्ही काय केला पाहिजे, वापर केला पाहिजे. जो तुम्ही बाहेरच्या दरामध्ये घेता त्याच दरामध्ये मिळेल. सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं, जर तुम्ही सभासद, रजिस्टर सभासद झाला तर तुम्हाला हे सगळे product buy one get one free मिळतील, अन्यथा तुम्हाला ऑन MRP मिळतील. हा झाला हा एक प्रयोग. मी पाणी ह्या ठिकाणी ओतलं, थोड्या वेळानं हलवून बघू आपण, बघा काय होतं. याचंही परत ते काय करेल, कलर बदलेल हळूहळू, तेही स्वच्छ करायला बघा बदललं. तर हा झाला एक डेमो. आणखी एक मिक्स केलेला आहे, बघा तेल मिक्स होतंय का? तेल मिक्स झालं, तेल मिक्स होत नाहीये. सरांना मी विनंती करतो की त्यांनी जर ते हलवायचं आहे, मिक्स करायचं आहे, मिक्स करायचं आहे. बघा तेल मिक्स होतंय, म्हणजे आपल्या हृदय आहे, हृदयाकडून संपूर्ण शरीराला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या अगदी कशा असतात, केसासारख्या असतात. आणि त्याच्यामध्ये जर तो चिकट पदार्थ राहिला त्याला आपण ट्रायग्लिसराईड म्हणतो, म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढलं म्हणतो आपण, ब्लॉकेज झालं म्हणतो. हे जड असतं आणि ते साईडला जातं का चिकटून राहतं, आणि चिकटून राहिल्यामुळे रक्तप्रवाह होत असताना ते काय होतं, ब्लॉक होतं. आणि ब्लॉक झालं की पुढे जाऊन म्हणतो आपण काय झालं, ब्लॉकेज झालं, बीपी झाला, बरोबर, बीपीचा प्रॉब्लेम सुरू झाला. सरांना विनंती करतो की जरा सगळ्यांना जाऊन हे जडपणा दाखवा, किती जड आहे, जड आहे ते. या हे रक्तामध्ये मिक्सच होत आता बायपास झालेलं आहे, अँजिओप्लास्टी केलेलं आहे, किंवा बायपास करून सुद्धा परत परत एकदा बायपास करायची वेळ येते. असे पेशंट आहेत, अँजिओप्लास्टी झालेले आहे, परत अँजिओप्लास्टी करायची वेळ येते, किंवा आपल्याला हा आजार होऊच नाही असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्यांनी दररोज सकाळी रिकाम्या पोटी काचेच्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये हे 3 स्प्रे मारायचे आणि ते पाणी प्यायचं आहे. बघा मी आता 3 स्प्रे मारलेत, काय ते जाणवते का बघा,
तेलाचं विघटन व्हायला लागलं.
तेलाचं विघटन व्हायला लागलं. आपल्याला तेवढा वेळ नाही आहे. परत एकदा मी 3 स्प्रे मारतो आणि सरांना विनंती करतो की त्यांनी ते हलवायचं आहे, मिक्स करायचं आहे. जे मगाशी मिक्स केल्यानंतर काय होत नव्हतं, विरघळत नव्हतं. थोड्या वेळापूर्वी सरांनी तुमच्या जवळ घेऊन आले होते त्यावेळेला ते घट्ट होतं, बरोबर आहे ना. आता काय झालं, विरघळलं, म्हणजे हे काय झालं, फुटलं. म्हणजे तुम्ही दररोज सकाळी हे घेतल्यामुळं तुमच्या शरीरामध्ये वाढलेलं कोलेस्ट्रॉल असेल, बॅड फॅट असेल, ब्लॉकेज असेल, हे काय जाईल विरघळून विरघळून टॉयलेट युरिन मार्फत काय होऊन जाईल, ते निघून जाईल. त्यासाठी तुम्हाला लाखो करोड रुपये खर्च करायची गरज नाही, फक्त दररोज सकाळी घ्यायचं आहे. हे घेणाऱ्याचा दुसरा फायदा आहे, हे बॉडी ऍसिडिकचं अल्कलाईन करतं.
मग अल्कलाईन म्हणजे ज्यांनी कॅन्सरचा शोध लावला त्यांनी असं सांगितलं की कॅन्सर कुणाला होतो, ज्याची पित्ताचा त्रास होत होता का? कुणाला त्रास होता त्यावेळेला? आता पित्ताचा त्रास सगळ्यांना आहे. मग का होतो? कारण हे केमिकल आपल्या शरीरामध्ये जात असतात. हा तुळशीची पाने टाकल्यामुळं किंवा तुळशीचा हा ड्रॉप टाकल्यामुळे काय होतं पाहू शकता तुम्ही. न कळत मी केमिकल याच्यामध्ये थोडंसं टाकतो. हे केमिकल काय केलं मी, आणखी म्हणजे इथं असणाऱ्या प्रत्येकाची बॉडी ही आज काय आहे, कोणत्या ना कोणत्या व्याधीने ग्रस्त आहे. मग याच्यावरती तुळशीचे काय फायदे होऊ शकतात बघा. सरांना मी तुळशीचे काही थेंब टाकायला सांगतोय. तीन आहे का बघा. काही जर आपण काचेच्या ग्लासमध्ये किंवा पाण्यातून किंवा चहातून, कॉफीतून, दुधातून जर शक्य असेल जर तुम्ही घेतले तर काय होऊ शकतं बघा. 10 ड्रॉप टाकलेले, किती टाकले? परत एकदा मी 10 टाकतो. 2 दररोज घ्यायचं आहे हे, सकाळ संध्याकाळ सुद्धा घेऊ शकता तुम्ही. काय झालं, एक तुळशी ड्रॉप फक्त किंमत किती आहे? 60 रुपये. एक तुळशीचे एवढे फायदे आहेत जर आपण घेतले तर बॉडी पूर्णपणे काय झाली, स्वच्छ झाली, म्हणजे अल्कलाईन झाली. आणि अल्कलाईन बॉडीमध्ये कोणताही आजार राहत नाही. शरीर पूर्णपणे कसं राहतं, निरोगी राहतं. ज्यांना तुळशीची पानं धुवून टाकणं शक्य नाही त्यांनी काय घ्यावं, ड्रॉप घ्यावं. आणि हाही ड्रॉप तुम्हाला संतोष कुमार सरांच्या माध्यमातून येतं. रजिस्टर सभासद झाल्यानंतर 60 रुपयाला किती मिळतील, 2 मिळतील.
आज मार्केटला 300 रुपयाला.
आणि हाच मार्केटला तुम्ही कोरोना काळामध्ये डाबर असेल, जॉली कंपनीचा तुम्ही 200-300 रुपयाला आणला होता, बरोबर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.